शहर हद्दीत मोकाट फिरणाऱ्या लंपीबाधित मोकाट व बेवारस गोवंशांसाठी सोलापूर महानगरपालिका व पशुसंवर्धन विभागाने संयुक्त विद्यमाने विलगीकरण कक्षाची सोय केली आहे. पशु कल्याण अधिकारी व जिल्हा प्राणी क्लेश प्रतिबंधित समिती सदस्य केतन शहा यांनी गोवंशांना सध्या लंपी या जीवघेण्या संसर्गजन्य रोगाची लागण होत आहे, त्याकरता लंपीबाधित गोवंशांसाठी उपचार व देखभालीसाठी तातडीने लस मागवाव्यात व विलगीकरण कक्षाची सोय करावी असे पत्र जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी व पशुसंवर्धन उपायुक्त यांना देण्यात आले होते. या पत्राची तात्काळ दखल घेऊन जिल्ह्यासाठी 1.5 लाख लंपी या पशुसंवर्धन उपयुक्त लसी मागवून घेतल्या असून सोमवारी आयुक्त डॉक्टर ओंबासे यांची पशुसंवर्धन उपायुक्त डॉक्टर विशाल येवले व महापालिका अधिकारी सतीश चौगुले, केतन शहा यांनी कोंडवड्यास भेट देऊन पाहणी केली. सिव्हिल हॉस्पिटल समोरील कोंडवड्यात विलगीकरण कक्ष ताबडतोब उभा करावा असा आदेश सोमपा आयुक्तांनी काढला व सतीश चौगुले यांची नेमणूक केली. गोवंशांसाठी उपचार आणि चारा पाण्याची व्यवस्था करणारे आदेश दिले. शहर हद्दीत कोणालाही लंपीबाधित गोवंश दिसल्यास त्वरित डॉक्टर गिड्डे यांच्या मोबाईल क्रमांकावर 9309131647वर संपर्क साधावा. तसेच पाळीव गोवंशांना सुद्धा हा रोग आढळल्यास त्वरित आपल्या गोठ्यात येऊन डॉक्टर उपचार करतील व मोकाट फिरणाऱ्या गोवंशांना पोटफाडी चौकातील कोंडवड्यात आणून उपचार केले जातील. हा रोग संसर्गजन्य असल्याने त्याचा प्रादुर्भाव वाढू नये म्हणून उपाययोजना करणे गरजेचे आहे, असे पत्रक मुंबई उच्च न्यायालय व महाराष्ट्र शासन नियुक्त animal welfare officer Ketan Shah यांनी दिले आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.